उजनी धरणात पाणी सोडा, युवा सेनेचा सोलापूर पुणे महामार्गावर रास्ता रोको. पुणे जिल्ह्यातील सर्व धरणातील मिळून उजनीत 10 टीएमसी पाणी सोडण्याची केली मागणी. शिवसेना युवासेना सचिव वरुण सरदेसाई, युवासेना विभागीय सचिव अक्षय ढोबळे यांच्या आदेशाने युवासेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख उत्तम ऐवळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे व सचिन बागल, युवासेना जिल्हा समन्वयक किशोर देशमुख यांच्या वतीने उजनी धरणात 10 टीएमसी पाणी सोडावे यावेळी शिराळा टेंभुर्णी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी माढा तहसीलदार विनोद रणवरे साहेब व टेंभुर्णीचे PI Deepak Patil साहेब यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी गणेश इंगळे, सचिन बागल, किशोर देशमुख, महादेव बंडगर, सुरेश लोंढे यांनी आपली मनोगत मांडले. सध्या उजनी धरण हे मायनसमध्ये गेले असून उजनी धरणावरती अवलंबून असणारी शेती तसेच सोलापूर, पुणे, अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत, जामखेड, धाराशिव, सोलापूर, इंदापूर, बारामती शहरासह सोलापूर जिल्ह्यातील 100हून अधिक ग्रामपंचायती व नगरपालिकांचा पाणी पुरवठा हा उजनी धरणावर अवलंबून आहे. त्या पाणी पुरवठा योजना बंद पडतात. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्वच औद्योगिक वसाहतींना तर पुणे जिल्ह्यातील काही MIDCंना उजनी धरणातून पाणी पुरवठा होतो. त्याही सर्व योजना बंद पडतात. जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. त्यामुळे भामा आसखेड, कळमोडी व इतर धरणातून पाणी उजनी धरणात 10 टीएमसी पाणी उजनी धरणात सोडण्यात यावे अशी मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा उजनी धरणात पाणी नाही सोडले तर यापेक्षाही उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवासेनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी महादेव बंडगर, पिंटू तात्या चव्हाण, सुरेश लोंढे, सोमनाथ ढवळे, सचिन इंगळे, सिद्धेश्वर जाधव, जयदेव पवार, शंभूराजे फुगे, स्वप्नील गवळी, तुकाराम पाटील, विठ्ठलाबा मस्के, गुणा वाघ, गणेश लोकरे, महादेव लोकरे, नवनाथ जगताप, विनोद निर्धार, विजय गायकवाड, विठ्ठल मेटे, दत्ताभाऊ मिटकळ, प्रवीण झिंगे, मनोज झिंगे, तेजस निंबाळकर, नितीन जगताप, संजय जगताप, राजू नवले, महावीर लोकरे, मनोज महाडिक, समाधान चव्हाण, पप्पू लोकरे, दत्तात्रय साळुंखे, जयसिंह गायकवाड, विशाल गायकवाड, गणेश आबा गायकवाड, गणेश साळुंखे, जगदीश मस्के, रणजित पवार, अण्णा मस्के, शिवाजी मिसाळ, नितीन चव्हाण, अण्णा घोडके इत्यादी शिवसैनिक व युवा सैनिक व शेतकरी उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र विजयसिंह मोहिते पाटील यांनी याआधी 20 वर्षापूर्वी पुणे जिल्ह्यातील सर्व धरणातील मिळून 10 टीएमसी पाणी उजनी धरणात सोडले होते. त्यांचा आदर्श घेऊन अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, सोलापूर जिल्ह्याचे आमदार, खासदार या सर्वांनी मिळून उजनी धरणात 10 टीएमसी पाणी आणावे अशी मागणी गणेश इंगळे युवासेना जिल्हाप्रमुख यांनी केली आहे.